चला, मी सत्तर ते पंच्याहत्तर वयोगटातला वृद्ध माणूस, म्हातारा माणूस. माझी पत्नी कमसे कम पासष्ट एकोणसत्तरची आहे. मी बुडा, मला एक बुढी आहे, माझ्या पोटी एक मुलगा आहे. लग्नानंतर कमसे कम पंधरा ते वीस वर्ष मला मुलगा झाला नाही बाबा. या देवाकडे गेलो, त्या देवाकडे गेलो, तिथं पाणी भरलं, लोक जसं म्हणत तसंच करतो बाबा. काही दिवसानंतर मला एक मुलगा झाला. मुलगा झाला, त्याचं लग्न केलं, सून आहे मला. मला तर असं वाटतंय का देवा, जवानपणाचे दिवस कसे गेले रे, खुशी खुशीत गेले, आणि आता म्हातारपण कसं जाईल. मी लोकांचं पाहतो, आई वडिलाले हकलून देतात लेकाचे, कोणी वृद्धाश्रम मध्ये टाकते, कोणी लाता लाता बुक्कीनं मारते. मला विचारते, देवा माझा मुलगा तर असा नाही करत ना. भेव वाटते जीवाचा. चला काही का असो ना, कार्तिकचा महिना चालू आहे भाऊ, काकड आरती जिकडे तिकडे चालू आहे. मारुतीच्या देवळामध्ये काकड आरती होती दादा. पहाटे चार वाजता उठलो, काकड आरतीला गेलो, सहा वाजता आरती संपून देवळावर मी माझ्या वयोगटातल्या वृद्ध माणसाबरोबर बसून राहिलो. दिवसाचे बारा वाजले भाऊ, भुकेचा टाइम झाला, घरी गेलो पाहिजे. चला घरी जातो. अरे ते नवे दियले, ते नवे दियले, ते नवे दियले म्हणा, ते नवे दियले, ते नवे दियले, ते नवे दियले म्हणा.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला
नंदाचा नंदन.
हो ते नवे दिले, ते नवे दिले, ते नवे दिले मन, ते नवे दिले, ते नवे दिले, ते नवे दिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
ए ते नवे दियले, ते नवे दियले, ते नवे दियले म्हणा, ते नवे दियले, ते नवे दियले, ते नवे दियले म्हणा.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. हो ते नवे दिले, ते नवे दिले, ते नवे दिले मन, ते नवे दिले, ते नवे दिले, ते नवे दिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. घरी आलो बाबा, घरी आलो, दरवाजे खुला आहे. माझा मुलगा तर शेतात गेला असेल, सून असेल घरात, माझी बुढी असेल. भूक लागली बाबा, जोरानं आवाज मारून पाहतो, आपल्या बुढीले जेवण मागतो. आपल्या बुढीले जेवण मागा लागल बाबा, सून कोणाची कोण. आवाज मारतो बुढीले, बुढे ए बुढे बुढे हो कारभार गा कारभार मतलब माझे लाडाचे नारी पार्वते पाराबते ग पार्वते पार्वते ए पार्वते
काय शंकरजी
आली रे बापा माय पार्वती रे आली.
का बुडग्या उठलं सुटली पार्वते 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 बुडे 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 या का जवळ बसून राहू मी?
हा हा हा
माझ्याच काही जमता नाही का?
जवळ बस म्हणतो का तुले?
आहो जवान पण जसं जसं केलं जवान पण आणि म्हाताऱ्याला भुळक पिसा लागला का तुम्हाला?
हा काय त्या भुलक पछ लागला? हा या पणात मी तुले लोक बोलावतो, कोणाले बोलावू?
सरम नाही तुझी बासनी. आव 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 हो तुम्ही म्हणता बरोबर आहे.
अशी खाव खाव केलं आणि अंगावर येते. हा हा
मला नाही तर कोणाला बायकोला बोलवाल?
हा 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 हो
अहो घरामध्ये पोरगा राहते, ती सून राहते, ते पाहायचं काम नाही बा. जवळच्या जवळ जवळच्या जवळ बसून राहतेस म्हणून.
आता बोलावलं ना, बोलावलं ना, काही म्हणलं तर नाही ना तुले.
अहो
अशी खेकावून लावते तर
पाय आता पाय बुडग्या, तू जवानपणी मला मारलास तर मारलास, या म्हातारा तुम्ही मारलास ना तू.
चुप राह. एका रक्ताचं पाणी तुले.
हेडम्या हो सकाळपासून बुडगे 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 करून राहिला, का झालं तुले?
ऐ हा का झालं म्हणते? मला विचारते बुड्ढे, तुले काही विचार नाही. खाना ना राही ना, खाना ना राही ना.
अहो पण झालं काय?
तुझ्या मतानं सगळं झालं. मी नाही म्हणा तू हो म्हणस, मी नाही म्हणा तू हो म्हणस.
का
आठ एकर जागा महानावान लिहून होती. हा तुले म्हणलं राव दे राव दे, म्हातारपणाचा आसरा आपला वाला, तर त्या म्हैशाच्या नावान लिवान लावली. हा हा
हेडम्या हेडम्या तो डोकसा फिरला का? अहो मा पोरगा होय, अहो आपल्या दोघांचा पोरगा आहे महिषा.
हा
अहो आज नाही उद्या आपलंच करणार हाय तो.
हा
अहो हातानं नाही करल तर लातानं करल, पण आपला पोरगाच करेल ना हो.
हो हो केलं म्हणते, करण म्हणते आपला पोरगा तो नाना डबरासे, नाना डबरासे ना आपल्या पोराच्या नावावर सोळा एकर जमीन लिहून दिली.
तर मग
हा आणि त्या नाण्याले घरातून त्याच्या पोरानं हकललं. हो काही मतलब आहे त्या गोष्टीला?
अहो अहो पण माझा पोरगा तसा नाही.
हा
अहो कसा तरी करते ना हो आता.
हा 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 चुप!
पण एक गोष्ट मात्र माय सून आहे ना व लईच फेळा काय माय सून.
माया सुनेला काही मनाचं नाही, माझी सून लाखात का?
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा
आव तुमची सून लाखात एक आहे, पर तिच्यातलं गुण कसा आहे वा, सारी खराब होऊन गेली आहे आतून.
हा काय कायची खराब झाली आहे?
हो आव आव घरात शिरू देत नाही.
कायची खराब झाली आहे? हा
अहो तासन तास दिवसेंदिवस होते बसून राहतो तरी पोटात अन्न जात नाही, पर खायला एक बी देत नाही, पर घरात शिरू नाही देत वा.
हा तुले कसं शिरू देईन? हा बाहेर घुमते हिच्या तिच्या पुट्टीच्या घरी जाऊन तशाच पायाला रसोई घरात जातेस तू. तुझे पाय भरले राहतेस ना, तुले कशी धसू देईन? हा हा मी पाहतो तुझ्याकडे.
भरले ते तू माझ्याकडे पाहतच राय. मुलग्या, तू सकाळपासून काहून असं कावरा बावरा होऊन राहिला लागतो?
हा काहून म्हणजे बारा एकचा काटा गेला. हा मला भूक नसल लागली बुड्ढा.
तुला भूक लागली?
माय माय काही चिंता आहे तुला?
सकाळी एवढा मोठा आलू पोहा त्या शेजारच्या घरी भुकलास तरी भूकच लागली.
ओ सकाळी आलू पोहा खाला तर हगावाला गेला.
देवा रे देवा, गेलास मग का पचूनच केला का?
पचते बाळा, इकडून खाल्लं इकडून गेला का पाठ पुढा पचते.
मी काय जात नाही, मी काय आणत नाही बाई, नाही जात.
नाही जात नाही जात तर नको जाऊ नको जाऊ. मी इकडे बसतो नाही ते एका दगडा जीव देतो तुम्हाला भूक लागली तर मी काय करू?
बुडग्या, अहो मायासाठी तू न तुझ्यासाठी मी, असं कसं होऊन चालल?
हा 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 जेवणाच्याच पद्धत ना.
भूक लागली पर त्या सुन तर लई भ्या लागते मले.
हो हा
त्या घरामध्ये जाऊ तर कशी जाऊ मी?
हा
त्या घरात पाय नाही ठेवू देत मले, कशी जाऊ मी?
त्या दिवशी त्या दिवशी भूक लागली मला. हा भात एवढं चटणी एवढी मोठी दिलीच कुचल्या हिरव्या मिरच्याची, ते ते खाल्लं आणि दिवसभर पिरिक पिरिक गेला.
मग का करू? अहो तुला त्या सुनानं एवढूच घासभर भात ठेवला, मग का करू तर?
आता आण जे असेल ते आण, मी जेवून टाकतो.
बस हो जा बस, आणते तुझ्या जीवासाठी जाते ना, खाते तिच्या शिव्या जाऊन आता.
आण व कुठे आण आण सोबत
बस ना, बस ना खेळण्या, बस ना दादा, या पाय तर सगळं तडस आहे माया.
मला तू या पायीचं पचत त्या दादा मी निघूनच जातो कोणती.
जा बस बस. का करू बाई, मृगाला का काय गाव परमा मा गळ्यातल्या मणीवर होतो. हो पण या सुनाकडे गेल्या, घराच्या आला गेला तर बाई धावूनच पडते, लई भीती वाटते बाई, कुणा ठाऊक काय करत आहे काय नाही. आता बसतेस का उगा? ये दुग माझे सुनपोरी ये दू ये दू ग ये दू सुनपोरी, अग ये सुनपोरी.
काय म्हणली?
सुनपोरी म्हणली व हो हो, पुरणपोळी भेटते तुला या जन्मात खायला, आता वारली भाकर नाही भेटत.
पुरणपोळी म्हणली? मी पुरणपोळी आहे.
ये दुगा माझे सुनपोरी ये दू ये दू ग येदू. झाली कटकट चालू. कशी आता उठली का काय? का बनवलं नसेल बाई ना? पाय पाय कशी सरपाच्या वाणी ये ये मारून राहिली आत. हो, हे धूर नांगी नोये दामू नका.
झाली बाई झाली म्या घरच्या खेडमा खेडवीची कटकट चालू. सकाळ नाही होत तर सुनबाई चहान, सायंकाळ नाही होत तर सुनबाई चहान. हे पाहिजे ते पाहिजे, हे खायला पाहिजे ते खायला पाहिजे. जशी हिच्या घरची नोकराणीच लागली मी. नाही बाई, काहीतरी करावंच लागल बाई. या खेडवीची चांगली आज नाही का पाटकळ खाजावून राहिली. हिची नाही आज वरात काढली तर काही नाहीच केली. हा, जेव्हा पाहिलं तेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा कामं सांगत राहते. मी पागल होऊन गेली बाई याच्या पायी. आणि हा खेडमा त्या दिवशी दवाखान्यात भरती होता, मरते कर म्हणाली, काय तर मरते का टणक उभा झाला आला घरी. या खेडम्याची आणि या खेडमीच्या चांगली नाही का पूजाच पूजवून देतो. थांब.
ते मराठी सांगते काय आता हे हे चांगली का नाही ना म्हणतेस ते चांगली आहे म्हणून.
तुले म्हणलो आपल्या भावाची पोरगी नको मागू, लोकांची पोरगी माग.
हो.
हा
अव करेल म्हणलं माय बासी कामात याची कुत्रीच्या म्हणे हॅक धावल म्हणून.
कुत्री जवानी काय ते तुला चमडं थांबलं.
सासूबाई, आजी सासूबाई,
गुडघ्या मोठी साजरी बोलते व सासू सासूबाई म्हणते.
हो जाना तू सुनबाई.
नाही व माई चांगली सुनाय कोण म्हणते खरं बा?
ते सासूबाई म्हणते ना, तू चूनबाई म्हण.
हो सुनबाई सुनबाई म्हणते ती.
सासूबाई, काय झालं सासूबाई?
सुनबाई सुनबाई आवो मा संग तू चांगली बोललीस ना वा, हा माझाही भात खाल्ल्यासारखा जीव लागते.
हो
मी चांगलं नाही बोलत का जी?
नाही नाही बोलतेस बोलतेस वा बोल.
बोलते ना सासूबाई. तुम्ही मला आवाज दिले ना? अहो मी घरामध्ये कामच करत होती, हातामधले काम फेकून दिली, धावत आली.
हो दिलं. हो पाव हातामधले कामे फेकून दिली ना धावत आली म्हणते.
का हातातले काम फेकलं म्हणते, कोणाकडे फेकलं म्हणते व, घराच्या माग का घराच्या समोर?
हो हो त्या तोंडात फेकलो म्हणते. सुनबाई
काय झालं सासूबाई? अहो एवढ्या जोराजोरामध्ये आवाज दिले, काय झालं?
सुनबाई अहो तुझ्या सासऱ्याला ना मला लयच भूक लागली हो.
हा
अहो तीन वाजून गेले, पोटामध्ये एक अन्नाचा सीत नाही व आम्हा दोघांच्या. शिजला असं घास तुकडा देशील म्हणलो.
माझे मा, अरे अरे सासूबाई, तुम्हाला भूक लागली का जी?
हो सुनबाई.
बरोबर आहे हो बाई, माझ्या सासूबाईला भूक कशी नाही लागत? माझी सासूबाई पहाटेला चार वाजता उठते, पहाटेला चार वाजता उठते. चार वाजता उठल्यापासून घरातले सगळे काम करते. मला एका कामाचा धक्का नाही लागू देव. आणि माझे सासरे बुवा मोठे कौतिकाचे, एवढे शेतामध्ये राबतेत, एवढे शेतामध्ये राबतेत, माझ्या नवऱ्याला येऊ नको म्हणते, मी एकटा करून घेईन म्हणते. एवढे डंके बाजत माझे सासरे बुवा.
कशी उलटी बोलतो हे.
मग यांना भूक नाही लागणार का जी? अ? एवढे राबतेत तर भूक नाही लागणार का? काय ग खेडमे, आ भूक लागली तुले? कोण्या कामाला जातेस बा? नाही नाही, कोण्या कामाला जाते? एवढी तुले भूक लागली तर जाऊन भूक नवा त्या चौकामध्ये. आ? सुनबाई हे पाहिजे, सुनबाई ते खायला पाहिजे, सुनबाई चहा आण, सुनबाई पाणी आण. जशी त्या घरची नोकराणी लागली मी नाही का? नाही नोकराणी आहो त्या घरची. हा नोकराणी आहो त्या घरची. ते काम कराले या खेडमीचा करते, या खेडमीचा, या बुटुकलीचा, या बुटुकलीचा.
काय वादा मला बुटुकली म्हणते हा?
बुटुकली म्हणणार
हा? आणि अशी धाव धाव पडते सगळा तुझ्या पायी झाला.
ए तुले तुले आज बुटुकली म्हणणार, तुले बुटुकली म्हणणार आज, उद्या मुले सुटू पोटऱ्या म्हणून.
हा तसं नाही. हवा हवा मी अशी का म्हणली बा, अशी धाव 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 पडतेस तू आम्हावर.
हा नाही कोणाला कामाला जातेस का? एवढी भूक लागते तुले? धाव
हवा हवा माय भाषी म्हणली करल म्हणून आणि माझ्या भावाला मागली बाई त्या माझ्या.
आ भाची नाही नाही तुझी भाची वेळ तुला डोक्यावर मांडते, तुला डोक्यावर मांडते, खांद्यावर बसवते, हिंडवते गावामध्ये. जास्त बडबड नाही लावत माझ्या मागं खेडमे, जास्त बडबड लावते का खेडमी कोटची का तिले खाले देते या खेडमीले बुडुकलीले.
हवा तुझी धाव तू याच्यासाठी धाव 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 पडतेस. आम्ही जाऊन परत राब लाभली, एवढं घर बांधलं माय सुनलं माया पोरल होईल म्हणून.
ए माझ्या नवऱ्याचं एवढं सांगू नको, समजलीस ना? माझ्या नवऱ्याचा घर वेगळे, तुझ्या भाडीवर नाही खात, समजलीस ना? जास्त तडतड तडतड करू नाही
हे बाई माझी भाड काढू नकोस. हो माया आपल्या घामाचं सोय त्या बापाचं नाही खात मी. हो तू या बापाचं नाही खात.
काय म्हणाली? ए माझ्या बाबाचं नाव काढतेस बुडुकले? माझ्या बापाचं नाव काढतेस? तुझ्या घरी माझ्या बापा माझ्या बाप खाले ते तुझ्या घरी? अरे बाप रे, माझ्या बापाचं नाव
नाही जीव घेतलं तर
नाही केलं.
अरे दादे. अरे बाबा, माय बुडी मेली, माय बुडी मेली, माय बुडी मेली रे बाबा. अहो माय बुडी मेली रे. ए मारू नका.
चल, गेट आउट. पाऊस नको समज असतं खेडम्या. चांगली पूजाच करून देते आतली पायला बी लागतं. खेडम्या ती नाही पूजा केली तर.
ए बुडे, अव मेलीच का वा? अव मरू नको, अव थोडीशी अटकून आयो. ए बुडे, माय बुडी मेली का? ए मेलीच का वा? अव मेलीच का? अय ए बुडे, आ आ अरे बाई बुडी मेली बापा. मोठी साजरी होती, एकटीच बायको होती भाऊ, आता कोणाले बायको करी. बुडे, अरे उठले उठले माय बुडी. आणतो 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 आणतो.
पाणी बुडग्या, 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 पाणी टाक ना बुडग्या.
किती टाकू तर एवढा टाकू आता आहे नाही तरी. उठ कुठे उठ
मुडग्या मला उचल मुडग्या, पाय कमर मोडली त्रास नाही ना.
उठ उचलतो बाय कुठे रे बाबा.
उचल उचल मुडग्या.
ये ये
एवढा ताटभर खाल पाहिजे खेडग्या. अरे पुढे उचलणं होत नाही.
कसा कसा उठलो तुझ्या कसा उठलो एवढं मोठं वजन कसं उठलो? उठ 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 उठ.
आई आऊ चक्कर लागलो बाई,
काही लोक म्हणून बाबा
कशी चालू
चाल चाल. अरे बापा रे पुरीला झाली कंबर सीधी.
मुडग्या.
काय
मी मेला होता तू तू लल्लास का?
मोठा लल्लो बुडे
कसा कसा लल्लास ना?
आता लल्लो महाडोळ्यातून आसरू व्हायला व पुरी ऑल भरून गेला.
कसा कसा लल्लास बुडग्या?
सांगू बुड्डे माई बायको मेली बापा आत कोणाल मोठी चांगली होती, एकटीच बायको होती भाऊ, आता कोणाले बायको कोरी.
सांग बुडग्या. हो, आपल्या बहिणीला बायको कर जो, तिले घरी घेऊन ये जो, दोन तीन लोकर होतील, तुझ्या रिटावर दिवा होईल.
आपल्या बहिणीला बायको करतो होता.
मी काय वाईट बोलली?
हा
त्या मामाच्या पुरीला तू बहीण नाही म्हणत?
हो
आतूच्या पुरीला बहीण नाही म्हणत?
हो
मग वाईट बोलली का?
मामाच्या आत्वाच्या परील म्हणलीस का?
मग कोणाला म्हणाली तर आता घेऊन ये आपल्या बहिणीला.
मी म्हणलो महात बहिणीले म्हणली.
होती मुडग्या, तुझ्या सुनानं तेवढ्यानं मारलं तरी धावलाच नाही, तू पळाला खाऊ.
कसा जाऊ पहिलेच माझ एक पाय फ्रॅक्चर आहे.
माझं मोडून टाकलं तुझ्या सुनानं मुडग्या. मा करल्यावाले जीव लागते माझ्याने नाही सहन आता मुडग्या.
मा डोळ्यात अंधारी मारते पुढे मला बोलून ना हवे, तोंड सोपून राहिलं पाण्याचं.
मुडग्या जेवलाच नाही ना म्हणून होते तुला असं मुडग्या, म्हणून होते.
मला जेवू दे पुढे.
कुठून जेवाणू मी, कुठून जेवाणू मी?
मला काहीतरी दे खाले.
ते मला स्वयंपाकुलीत पाय ठेवू देत नाही ना, कुठून जेवाणू?
काही गव्हाले
अव अव भूक म्हणजे काय असते आज माझ्या कळलं, आज कळलंय. आ आ.